नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कोबीची वडीची रेसिपी दाखवणार आहे, थोडी युनिक पद्धतीने दाखवणार आहे. तर चला रेसिपीकडे वळूया. ही मी एक छोटा कोबी घेतला होता मैत्रिणींनो आणि तो मी असा एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे चॉपरच्या साहाय्याने. आपल्याला मिक्सरमधून ह्या मी 8 मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे 10-12 पाकळ्या आणि कढीपत्ता 10-12 पानं आणि थोडंसं आलं. हे आपल्याला मिक्सरमधून छान वाटून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी छान पेस्ट करून घेतलेली आहे. हे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे मैत्रिणींनो, मी यात टाकून घेते. हे 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, ते पण टाकून घेते यात. ही ना जिरं आणि ओवांची हे केलेली पावडर मैत्रिणींनो, ती बी टाकून घेते मी यात. जी मिक्सरमधून पेस्ट करून घेतली ती ही टाकून घेते मैत्रिणींनो मी आता. अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. 2 चमचे मी तिळी घेतली होती, तिळी टाकून घेते. आता आपल्याला हे छान मळून घ्यायचे. आधी पीठ आणि सगळं मसाला मिक्स करून घेऊ वरच्यावर, मग कोबी घ्यायची. आधी आपल्याला पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे, कोबीतच चोळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ व्यवस्थित, कारण कोबीमध्ये पाणी असतं, पाण्याचा अंश असतो, त्यामुळे गरज वाटली तरच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. या प्रकारे असं व्यवस्थित कोबीला असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घेते, एक पळी तरी टाकायचं आहे छोटी. मैत्रिणींनो, मी याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे पाण्याचा. हे बघा, आपलं पीठ एकदम असं हे बघा मळायला आलेलं आहे, व्यवस्थित मळल्या चाललं आहे कोबीमध्येच. छान गोळा मळला गेला आहे आपला. आपल्याला पाण्याची बिलकुलच गरज लागलेली नाही मैत्रिणींनो, कारण कोबीला पाणी सुटतं. आता आपण वड्या करून घेऊया. तुम्ही कोणत्या पण आकारात करू शकतात. मी अशा लांब लांब करून घेते. आपल्याला हे वड्या स्टीम करून घ्यायच्या आहे. मी स्टीम करण्यासाठी पाणी ठेवून घेतलेलं आहे. चाळणला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यात हे अशा लांब लांब करून घेते मी. हे बघा मैत्रिणींनो, सगळ्या मी वड्या अशा करून घेतलेल्या आहे. आता याला आपण स्टीम करून घेऊ. पाणी छान उकळून गेलेलं आहे. आता 15 मिनिटांसाठी मी स्टीम करून घेते. हे 15 मिनटं झालेले मैत्रिणींनो आपल्या वड्यांना. बघू शकतात किती छान फुलले आहे. आपण सोड्याचा पण वापर बिलकुल केलेला नाही, पण वड्या बघा किती छान फुललेल्या आहेत. हे बघा, आपली वडी तयार झालेली आहे. आता आपण ह्या वड्या थोड्याशा गार होऊ देणार आहोत. बघा मैत्रिणींनो, एकदम इझिली वड्या निघून जातात. हे बघा, आता आपण वड्या या कापून घेऊया. हे बघा, या प्रकारे मी अशा वड्या कापून घेते.
हे बघा, सगळ्या वड्या मी छान कापून घेतलेल्या आहे, एकदम सुंदर झालेले आहे. 15 मिनिटात एकदम व्यवस्थित स्टीम होऊन जातात ते वड्या. आता आपण ह्या वड्या तळायला घेऊया. तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं आहे आपल्याला. तेल आपलं तापलं आहे छान. मी आता वड्या टाकून घेते. हे बघा, थोड्या मीडियम फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायच्या आहे या वड्या. वड्या सगळ्या टाकून घेतल्या आहे मी. आता आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत एका बाजूने तळून घ्यायचे आहे. एका बाजूने छान लालसर झालेले आहेत. किती सुंदर तळल्या गेल्या आहे बघून घ्या मैत्रिणींनो, किती सुंदर तळल्या गेल्या आहे. तर दुसऱ्या बाजूने मी तळून घेते व्यवस्थित उलटवून सण. एकदम खायला एकदम खुसखुशीत लागतं या वड्या, खूप सुंदर लागतात. आता दुसऱ्या बाजू आपल्याला अशी गोल्डन ब्राऊन होऊ द्यायची आहे. दुसऱ्या बाजूने पण छान तळल्या गेल्या आहे मैत्रिणींनो, हे बघू शकता तुम्ही. आता मस्त काढून घेते मी सगळ्या वड्या. कोबीच्या खुसखुशीत वड्या रेडी झालेल्या आहेत मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने कोबींच्या वड्यांची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.